लहान मुलांमध्ये पुन्हा एकदा हँड फूट माउथ डिसीजच्या केसेस वाढताना दिसून येत आहेत. यामध्ये मुख्यतः त्यांच्या हातापायांच्या तळव्यांवरती, त्यांच्या ढोपरांवरती, बटक्सवरती आणि शिवाय घशामध्ये देखील लाल रंगाचे लहान मोठ्या आकाराचे फोड दिसून येतात. हँड फूट माउथ डिसीज हे सहा महिन्यापासून ते पाच वर्षाच्या मुलांपर्यंत कॉमनली दिसून येतं. हँड फूट माउथ डिसीज याच्या नावामध्येच आहे की जे हातावरती, पायावरती, तोंडामध्ये ज्याचे ब्लिस्टर्स येतात त्याच्यामुळेच त्याला हँड फूट माउथ डिसीज म्हणतात. हे एक प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन असून ते सेल्फ लिमिटिंग आहे, म्हणजेच याच्यावरती कोणत्याही प्रकारचं असं स्पेशल औषध नाही आहे, पण आपोआपच मुलं सात ते दहा दिवसांमध्ये बरी होऊ लागतात. अनेक वेळा पॅरेंट्स हातापायांवरती येणाऱ्या ह्या ब्लिस्टर्सना चिकन पॉक्सशी कोरिलेट करतात. हे एक प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन आहे आणि हे संसर्गजन्य देखील आहे, म्हणजेच एका बाळापासून ते दुसऱ्या बाळाला देखील पसरू शकतं. याच्या ट्रीटमेंट ऑप्शनमध्ये सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजेच हायड्रेशन. या आजारामध्ये घशामध्ये देखील ब्लिस्टर्स येतात आणि यामुळेच लहान मुलांचं जेवण हे आपोआपच कमी होतं, त्यामुळे त्यांना हायड्रेटेड ठेवणं हे फार गरजेचं आहे. दुसरं म्हणजेच हातापायांच्या तळव्यांवरती, बटक्सवरती, ढोपरांवरती आलेल्या ब्लिस्टर्समुळे वेदना किंवा जळजळ देखील होऊ शकते आणि हे टाळण्यासाठी तुम्ही कॅलामाइन बेस्ड लोशन देखील लावू शकता. तिसरं म्हणजेच घशामध्ये आलेल्या ब्लिस्टर्समुळे होणाऱ्या वेदना थांबवण्यासाठी त्यांना तुम्ही आईस्क्रीम किंवा थंड पाणी देखील देऊ शकता. याशिवाय स्पायसी फूड, सिट्रस फ्रूट्स जसं की लिंबू, संत्र, मोसंबी हे या आजारामध्ये देणं टाळावं. या आजारामध्ये काही वेळा ताप येणं किंवा वेदना जास्त होणं अशी लक्षणे देखील दिसू शकतात. अशा वेळेला प्लेन पॅरासिटामॉलचं सिरप देखील तुम्ही देऊ शकता.